Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ताराबाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. ताराबाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, शहापूर, इचलकरंजी येथे 38वे वार्षिक स्नेह संमेलन व पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने तसेच रोपाला पाणी घालून झाली. यावेळी पवार मॅडम व वास्के मॅडम यांनी दीप व वृक्ष यांचे महत्त्व सूत्रसंचालनामध्ये सांगितले. प्रास्ताविक व स्वागत श्री सोलगे सर यांनी केले. त्यानंतर माननीय मुख्याध्यापिका यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार शाल, बुके व सन्मान चिन्ह देऊन केला. तर माननीय मुख्याध्यापकांचा सत्कार सौ शिंदे मॅडम यांनी केला. या सोहळ्यास प्रमुख पाहुण्या व प्रमुख वक्त्या RSP officer कुमारी मनीषा शालन बबनराव सुपुगडे लाभल्या. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ताराबाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापिका मान्य सौ सुनीता प्रकाश पाटील मॅडम तसेच मुख्याध्यापक शहापूर हायस्कूल शहापूर तसेच पर्यवेक्षक श्री बी बी पाटील सर, सौ CS Patil madam तसेच HR Kamble sir, Shri doctor Sanjay Patil sir हे सर्व मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे विशेष म्हणजे प्रशालेच्या मुख्याध्यापिका मान्य सौ सुनीता पाटील मॅडम या गेले 18 वर्ष झाले शहापूर हायस्कूल व आताच्या ताराबाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये त्यांच्या मातोश्री कैलासवासी सुशीला पाटील व पिताश्री कैलासवासी माधगोंडा पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सर्व बक्षिसांचा खर्च त्या करतात. प्रथम सौ शिंदे मॅडम यांनी वार्षिक अहवाल वाचन करण्यात आला. त्या सन 2024-25 मध्ये आपल्या प्रशालेच्या विद्यार्थिनींनी कशी प्रगती केली आहे व त्यामागे प्रशालेच्या मुख्याध्यापिका यांचे मार्गदर्शन व शिक्षक वृंद यांचे कष्ट आहे असे प्रतिपादन केले.
त्यानंतर प्रशालेचे क्रीडा शिक्षक मान्य श्री मांगोरे सर यांनी प्रशालेच्या विद्यार्थिनींनी तालुका, जिल्हा व विभागीय स्तरावर घवघवीत यश संपादन केले आहे. यासाठी प्रशालेच्या मुख्याध्यापिका व शिक्षक वृंद यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले आहे असे प्रतिपादन केले.
या सोहळ्यावेळी प्रमुख वक्त्या कुमारी मनीषा सुपुगडे मॅडम यांनी मुलीशी खूप छान संवाद साधला. यामध्ये मुली त्यांच्याशी अतिशय मनमोकळेपणाने बोलत होत्या. मुलींनी आपल्या आई वडिलांचा नेहमी आदर ठेवला पाहिजे, गुरुजनांना नेहमी सन्मान दिला पाहिजे, तसेच मुलींनी दररोज व्यायाम, खेळ, छंद जोपासला पाहिजे. मॅडम स्वतः एक उत्कृष्ट खेळाडू तसेच एक शारीरिक शिक्षणाचा शिक्षिका असल्यामुळे त्यांच्या जीवनातील अनेक प्रेरणादायी प्रसंग मुलींसमोर उभे केले. त्यानंतर प्रशालेच्या मुख्याध्यापिका मान्य सौ सुनीता पाटील मॅडम यांनी आपल्या प्रशालेची यशोगाथा सांगत पाहुण्यांना भारावून सोडले. त्याचबरोबर सर्व मुलींना खेळाबरोबर शैक्षणिक क्षेत्राचे महत्त्व मुलींना पटवून दिले. तसेच मुख्याध्यापक शहापूर हायस्कूल शहापूर तसेच पर्यवेक्षक श्री बी बी पाटील सर यांनीही मुलींना छान असे मार्गदर्शन केले. यावेळी स्वागताध्यक्ष श्री RA Mangawe sir, सौ AS Pawar madam, सांस्कृतिक विभाग प्रमुख हायस्कूल श्री सोलगे सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख ज्युनियर सौ AS Waske madam, क्रीडा मंत्री सांस्कृतिक मंत्री कुमारी तसल्ली मुजावर, कुमारी ज्योती आवटे, तसेच विद्यार्थिनी प्रतिनिधी हायस्कूल कुमारी अनुष्का भोसले, विद्यार्थिनी प्रतिनिधी कॉलेज कुमारी सारंगी जाधव, तसेच सौ गायकवाड मॅडम, सौ गवळी मॅडम, सर्व शिक्षक प्राध्यापक उपस्थित होते. शिक्षकेतर कर्मचारी श्री वसंत, श्री राम, श्री काशीनाथ, श्री प्रशांत क्लार्क, श्री आदित्य यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच पालक बंधू भगिनी व प्रचंड संख्येने 8वी ते 12वीच्या विद्यार्थिनींनी कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
तसेच दुसरा क्रमांक तस्सिया इस्माईल मुजावर, तिचा दुसरा क्रमांक आलेला होता. तिला 87.20% इतके गुण मिळालेले होते. तिसरा क्रमांक कुमारी करिश्मा सतीश कांबळे, हिला 86.80% गुण मिळाले होते. तिचा तिसरा क्रमांक आलेला होता. प्रमाणे पहिला क्रमांक कुमारी आसिया इर्शाद मुल्ला, 86.33%. दुसरा क्रमांक सृष्टी संजय कोष्टी, 81.83%. तिसरा क्रमांक अल्फिया अल्ताफ हुदलीकर, 81.33%. या यशस्वी विद्यार्थिनींचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. 19/8/2024 रोजी ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी कुमारी करुणा विजय माने या विद्यार्थिनीने जिल्हास्तरीय तलवारबाजी.
याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या ज्येष्ठ शिक्षिका सौ CS Patil madam, सांस्कृतिक विभाग प्रमुख सोलगे सर, उपस्थित या ठिकाणी असणाऱ्या हायस्कूलच्या GS आपले LR क्रीडा मंत्री, त्याचबरोबर ज्युनियर कॉलेजच्याही LR क्रीडा मंत्री.
स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ साजरा केला जातो किंवा घेतला जातो. यातूनच सर्व मुलींना व्यासपीठावर व्यक्त होण्याचं धाडस निर्माण होतं. या ज्या मुली समोर बसलेल्या आहेत मॅडम, यातूनच काही कवी तयार होतात, काही नाटककार तयार होतात, काही शिल्पकार, काही चित्रकार, काही साहित्यिक, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मुली यातूनच जन्माला येत असतात. आज तुम्हाला माहित आहे की मुलींचा सर्वांगीण विकास होणं गरजेचं आहे. आजचा समाज जर बघितलं तर मुलींच्या बाबतीत खूप पालकांना विचार करावा लागतो. त्यामुळं बरेचसे पालक, आमची मुलींची शाळेची ही एक समस्या आहे मॅडम, की मुलींना शाळेला किंवा कॉलेजला पाठवायला बरेचसे पालक तयार होत नाही आणि त्याचा त्रास माझ्या सर्व शिक्षक आणि प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनींना होतो. का तर समाजाला पालक घाबरतात आणि समाजामध्ये होणारे अन्याय, अत्याचार, त्यामुळं मुलींना शाळेला म्हणा किंवा कॉलेजला म्हणा पाठवायला बघत नाही.
त्यामुळं ऍडमिशनच्या कामाला माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना खूप कष्ट करावे लागतात. आणि त्यातूनच काय होतं की बऱ्याचशा मुली त्या कॉलेजला म्हणा किंवा शाळेला म्हणा न येता आज घरी बसलेल्या आहेत. तरी सुद्धा आम्ही पालकांची अडचण, मुलींची अडचण बघून त्यांना बोलवून त्यांची अडचण काय करतो आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो आमच्या परीनं आणि पालकांच्या परीनं, आणि त्या मुलींना आपण ऍडमिशन देत असतो. त्यामुळं फक्त मुलींना शालेय पुस्तकीय ज्ञान देऊन चालत नाही, तर मुलींचा सर्वांगीण विकास होणं हे सुद्धा गरजेचं आहे. आणि मुलींचा सर्वांगीण विकास होण्यासाठी शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवले पाहिजेत आणि या उपक्रमाबरोबरच शिक्षण देखील अतिशय महत्वाचं आहे. माणसाचा मन, मनगट आणि मेंदू यांचा विकास होणं म्हणजेच शिक्षण होय. आणि त्यामुळंच आज याच हेतूनं आम्ही या ठिकाणी हा समारंभ आयोजित केलेला आहे.
तशी माऊली बाळा, कारण एवढे छान शाळेत ना कोणीच प्रेम करत नाही. शिक्षक मारतात पण ते आपल्या भल्यासाठी असते. आणि लक्षात ठेवा, आपल्या चुका काढणारे आणि आपल्याला जास्त मारणारे शिक्षक खूप चांगले असतात मनाने. म्हणजे काही इतर मारत नाहीत ते चांगले नसतात असं नाहीये, पण ते आपल्या भल्यासाठी करतात. त्यामुळे जो आपल्या चुका करतो ना, निंदकाचे घर असावे शेजारी. म्हणून काय रोज निंदा करायला जाऊ नका शेजाऱ्यांची, नाहीतर मॅडमनी सांगितलं म्हणून उद्या जायला लगेच निंदा करायला. कारण मला माहिती आहे एक तरी पोरगी म्हणणार आहे मॅडमनी सांगितलं निंदा करायला, मी तुझी निंदा करणार. उद्यापासून डायलॉग फेमस आहे की नाही.
त्यामुळं तुमची जी पायोनियर म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो ती जी क्वालिटी आहे, आता मी एका शाळेचा मुख्याध्यापक आहे, त्या ठिकाणी मुलं पण आहेत आणि मुली पण आहेत. इथं आल्यानंतर लक्षात येतं की सर्व मुली आहेत, कारण त्यांची मानसिक टेंडन्सी एक वेगळ्या पद्धतीची असते आणि आमच्याकडे असणारे दोन गट असतात आणि त्या दोन गटांना सांभाळणं आम्हाला खूप अवघड जात असतं. इथं कसं तुम्हाला एकदा ऑर्डर मंगळ सरांनी दिली की फॉलो, मुलांच्या बाबतीत तसं होत नाही. बघा, ह्या राज्याचा जे शिक्षण पद्धती सुरू केली त्या सावित्रीबाईंनी एवढं हाल अपेष्टा घेऊन तुम्हाला इथपर्यंत आणले. ज्या महिलांनी, मा जिजाऊ असतील, सावित्रीबाई असतील, भीमाई असतील, तर सगळ्यांनी तुमच्यासाठी भरपूर कष्ट घेतलेला आहे. ते कष्ट कुठे वाया जाऊ नये यासाठी तुम्ही जरा त्यांचं साहित्य जरा वाचा आणि त्यांच्यानुसार मार्गक्रमण करा. वेळ भरपूर झालेला आहे, मी काय जास्त.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.